अध्याय अठ्ठावीस अध्या, अगस्ती तीर्थ व लिंग त्या सर्व तीर्थांमध्ये आपल्या पतीच्या नावाचेही तीर्थ ऐकून लोपामुद्रा थक्क झाली ती म्हणाली आर्य आपण या करवी क्षेत्रात नजीकच्या काळातच आलो आहोत तरीसुद्धा आपल्या नावाचे तीर्थ कसे ते ती आपण कथन करावे अगस्ती मुनी कथन करू लागले कांते पूर्व कल्पांतर या करवी क्षेत्राची महती ऐकून काशी सोडून मी येथे आलो होतो येथे मी तपश्चर्या केली होती या स्थळी माझे लिंग व तीर्थ व्हावे असे वरदान मी मागितले माझ्या नावाचे लिंग व तीर्थ निर्माण झाले कालांतराने पंचगंगा नदीच्या प्रवाहात माझे तीर्थ आणि लिंग बुडले पूर्वीच्या आनंददायी स्मरणामुळेच मी आज येथे आलो अनेक वेळा प्रलय महाप्रलय झाले प्रलय काळात पाण्यात पृथ्वी जसजशी बुडू लागते तस तसे हे क्षेत्र साक्षात महालक्ष्मी वर करते म्हणूनच हे क्षेत्र जम्बूद्वीपात सर्वश्रेष्ठ आहे या ठिकाणी मुक्ती प्राप्त होते